सर्वांना नमस्कार. आज मीराबाई हे पुस्तक वाचन मी करणार आहे. याचे लेखक आहेत सरित ज्ञानानंद आणि अनुवादक आहेत प्र. ग. सहस्त्रबुद्धे. मीराबाई. बस्या म्हारे नैनन में नंदलाल, मोर मुकुट मकराकृत कुंडल, अरुण तिलक सोहा भाल, मोहन मूरत सावरी सूरत, नैणा बण्या विशाल, अधर सुधारस मुरली राजा, उर बैजंती माल, मीरा प्रभु संता सुख जाया, भक्त बछल गोपाल, बस्या म्हारे नैनन मा नंदलाल. अर्थ, हे नंदनंदना श्रीकृष्णा, ये आणि माझ्या डोळ्यात कायमचा निवास कर. तुझी मूर्ती नित्य माझ्या डोळ्यात सामावलेली असो. जिकडे पाहीन तिकडे मला तुझीच मूर्ती दिसो. हे गोपालकृष्णा, तुमच्या मस्तकावर मोरपिसांचा मुकुट शोभतो आहे. कानात मकराकृती कुंडले डोलत आहेत. कपाळावर लाल टिळा चमकतो आहे. तुमची मूर्ती कितीही मनमोहक आहे. तुमचा सावळ्या रंगाचा सुंदर चेहरा फार आकर्षक आहे. तुमचे मोठमोठे डोळे तर अतिशय विलोभनीय आहेत. तुमच्या ओठांवर अमृताचा वर्षाव करणारी बासरी विराजते आहे आणि छातीवर वैजयंती नावाची माळ रुळते आहे. हे प्रभू, तुम्ही सदा सर्वदा संतांना सुख देता. हे गोपाला, तुम्ही भक्तांवर मातेप्रमाणे प्रेम करता. मीरेची तुम्हाला हीच विनंती आहे की तुम्ही तिच्या डोळ्यात कायमचा निवास करा. मन थे परस हरी रे चरण, अर्थात मना, तू हरिचरणांना स्पर्श कर. हरी म्हारा जीवन प्राण आधार, कृष्णा तूच माझे जीवन आहेस, तूच माझ्या प्राणांचा आधार आहेस. म्हारो गिरधर गोपाल दुसरा न कोई, गिरिधर गोपालच माझे सर्वस्व आहेत, त्याच्याशिवाय अन्य मला कोणीही नाही. ही आणि अशी शेकडो सुंदर गीते 400 वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या एका स्त्रीने लिहिली आहेत. तिचे नाव आहे मीरा. ती राजकन्या होती, तशीच राजपत्नीही होती, पण तिने आपले संपूर्ण जीवन श्रीकृष्णाच्या चरणी समर्पित केले. त्यापायी तिच्यावर अनेक संकटे कोसळली. सगळी दुःखे तिने हसत सहन केली. जागी असो की झोपलेली, तिच्या मनात श्रीकृष्णाचेच विचार घोळत असत. परमभक्त म्हणून भारतीय जनमानसात तिला फार आदराचे स्थान आहे. शेकडो वर्षे झाली तरीही आज मीरेची गीते घरोघरी गायली जातात. गिरिधर गोपालाच्या श्रीकृष्णाच्या प्रेमात मीरा सर्व काही विसरली. तिने स्वतःला त्यांच्या चरणी समर्पित केले. म्हणूनच भारतीय संगीतात स्वतःची अशी एक निराळी परंपरा प्रस्थापित केली आहे. ती एक राजकुमारी होती. तिची आई लहानपणीच वारली होती. तिचा विवाह राजकुमाराशी झाला.
पण अरे रे, तरुणपणीच ती विधवा झाली. सासरच्या सगळ्या लोकांचा, राजाचा देखील तिच्या कृष्णभक्तीला विरोध होता. त्यांनी मीरेला मारण्याचाही प्रयत्न केला, पण मीरा डगमगली नाही. तिच्या ओठांवर आणि हृदयात सतत गिरीधर गोपाल विराजत होते. ती म्हणायची, गिरीधर माझे भगवान आहेत, मी त्यांची दासी आहे. मीरेसंबंधीच्या ह्या सगळ्या गोष्टी आपण अवश्य कधी ना कधी ऐकल्या असतील. तिच्याविषयी अनेक कथा, कहाण्या प्रचलित आहेत. नव्या पिढीने त्यात काही भर टाकली आहे. त्या सगळ्यातून तिचे खरे चरित्र शोधून काढणे कठीण आहे. पण ते काही पौराणिक पात्र नाही, ऐतिहासिक आहे. म्हणूनच तिचे खरे चरित्र लिहिले जाऊ शकते. मीरा कृष्णभक्त होती. आध्यात्मिक क्षेत्रात सर्वांनी मीरेचे श्रेष्ठत्व एकमुखाने मान्य केले आहे. आध्यात्मिक जीवन म्हणजेच व्यक्तिगत जीवनाचे विस्मरण आणि एकमात्र ईश्वराचे स्मरण. म्हणूनच अशांची माहिती फार कमी मिळते. मीरेने स्वतःसंबंधी काहीच सांगितले नाही. एवढे मात्र तिने म्हटले आहे की ती मेडत्याची राहणारी असून दुजाजींच्या परिवारातील आहे. राणाजींनी तिला कशा रीतीने त्रास दिला याचेही तिने आपल्या गीतात वर्णन केले आहे. ह्या परमभक्त मीरेसंबंधी खूप ऐकावे, वाचावे असे आपणास वाटणे अगदी स्वाभाविक आहे. माहेर. मीरा राजस्थानमधील मेडत्याची राहणारी होती. ही गोष्ट सर्वमान्य आहे. मीरेने एका गीतात तसं स्पष्ट उल्लेख केला आहे. मी दुदाजींच्या परिवारातील आहे असेही तिने म्हटले आहे. ती श्रेष्ठ मानल्या गेलेल्या राठोड वंशातील होती. राजस्थानात त्या काळात अनेक लहान लहान जहागिऱ्या होत्या. मेडता ही सुद्धा एक जहागीर होती. राव दुदाजी हे तेथील राणा होते. राजस्थानातील राजकुमार राणा म्हणून ओळखले जातात. राणा राव दुजाजींच्या सर्वात धाकट्या मुलाचे नाव रतनसिंह होते. रतनसिंह वीर शूर योद्धा होता. फार दिवसानंतर ईश्वरकृपेने त्याला सन 1498 साली एक कन्यारत्न प्राप्त झाले. त्या मुलीचे नाव मीरा ठेवण्यात आले. ती लहान असतानाच तिची आई मरण पावली. त्यावेळी परदेशी मोगल राजे राज्य करीत होते. ते वाटेल तेव्हा राजपुतांवर आक्रमण करीत असत. त्यामुळे मीरेचे वडील रतनसिंह अधिक काळ युद्धावरच जात असत. मीरेचे लालनपालन तिच्या आजोबांनी अर्थात दुदाजींनी केले. एक दिवस राजमहालासमोरून एक मोठी मिरवणूक वाजत गाजत जात होती. सगळ्यांबरोबर लहानगी मीराही मिरवणूक पाहायला गेली. ती लग्नाची मिरवणूक होती. नवरदेव नटून थटून बसला होता.
त्याने राणाजींना त्रिवार प्रणाम केला. मीरेला वाटले तो चालता बोलता भावलाच आहे. तिने आजोबांना विचारले, आजोबा, हा कोण होता? आजोबा म्हणाले, अगं तो होता नवरदेव. मीरा म्हणाली, आजोबा, मला असा एखादा नवरदेव आणून द्या ना, मी त्याच्याशी खेळीन. आजोबा मोठ्याने हसले. पण त्यांनी दुसरेच दिवशी श्रीकृष्णाची एक सुंदर सजलेली मूर्ती आणली आणि तिला म्हटले, मीरा, हा बघ तुझा नवरदेव, त्याला नीट सांभाळ बरं का. आहा हा, मीराला नेमके जे हवे होते तेच मिळाले. ती त्या मूर्तीबरोबर खेळत असे, बोलत असे आणि पतिदेव समजून तिचा मोठा आदर करीत असे. मीरेला श्रीकृष्णाची मूर्ती मिळण्यासंबंधी काही लोक आणखी निराळ्या प्रकारची गोष्ट सांगतात. ती गोष्टसुद्धा या गोष्टी इतकीच सुंदर आहे. राव दुदाजी साधू संतांचा फार मान सन्मान करीत असत. त्यांच्या महालात नित्य अतिथी येत असत. अर्थातच साधू संतांचा मुक्काम त्यांच्या महालात असे. एक दिवस रैदास नावाचा एक संन्यासी त्यांच्याकडे आला. संत रैदास हे संत रामानंदांचे शिष्य होते. त्यांनी उत्तर भारतात वैष्णव संप्रदायाचा प्रचार केला होता. त्यांच्याजवळ श्रीकृष्णाची एक सुंदर मूर्ती होती. ते स्वतः त्या मूर्तीची पूजा करीत असत. मीरेने ती मूर्ती पाहिली, तिला ती फार आवडली. ती आजोबांना म्हणाली, मला ती मूर्ती हवी आहे. आजोबा म्हणाले, अगं अशी कुणी पूजेची मूर्ती मागतात का? आणि आपण मागितली तरी ते ती देतील का? दुदाजींनी मीरेला समजावून सांगितले. थोडा वेळ हट्ट करील आणि विसरेल म्हणून दुदाजींनी तिकडे दुर्लक्ष केले. संन्यासी रैदास पुढील मुक्कामी निघून गेले. इकडे मीरेने त्या मूर्तीसाठी एकच आकांत केला. रडून रडून तिचे डोळे सुजले. तिने खाणेपिणे टाकले. घोटभर दूधसुद्धा ती प्यायली नाही. मला ती मूर्ती हवी आहे या पलीकडे ती दुसरे काही बोलत नव्हती किंवा मागत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी दुदाजी चकित झाले. संत रैदास राजमहालात आले. त्यांनी ती मूर्ती आपल्या हाताने मीरेला दिली. मीरेचा आनंद गगनात मावेना. दुदाजी म्हणाले, महाराज, हे काय बरे, आपण एवढे कष्ट का घेतले? त्यातून ती तुमची नित्यपूजेतील प्रिय मूर्ती आहे. आम्ही तिला दुसरी दिली असती. रैदास म्हणाले, काय सांगू राणाजी, गेल्या रात्री प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि मला म्हणाले, माझी परमभक्त मीरा माझ्यासाठी रडते आहे आणि तुम्ही नुसते माझ्यावर गंधफूल वाहत बसला आहात. जा लवकर, तिला ही माझी मूर्ती नेऊन द्या. माझ्या आराध्य देवाच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी मी तातडीने येथे आलो. मीरा सामान्य मुलगी नाही, मोठी भक्त आहे. असे म्हणून रैदासांनी मीरेच्या मस्तकावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला आणि ते निघून गेले.
काही विद्वानांच्या मते ही घटना इसवी सन 1501 साली घडली. काही लेखक असे म्हणतात की ते साधू रैदास नसून दुसरे कोणीतरी होते. पण मीरेने आपल्या भजनात रैदासांचा फार गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. ती म्हणते, मी नित्य हरीचे ध्यान करते, मी हरीशी एकरूप झाले आहे, माझा मार्ग स्पष्ट आहे. माझे गुरुदेव रैदास यांनी मला गुरुमंत्र दिला आहे. हरिनाम माझ्या हृदयात खोल खोल अंकित झाले आहे. कोणी आणि केव्हा का दिली असेना, पण एवढे निश्चित की मीरेला बालपणीच श्रीकृष्णाची मूर्ती मिळाली. श्रीकृष्ण तिचे जीवनसखा बनले. विवाह झाला. मीरा आपल्या आजोबांच्या छत्रछायाखाली राजमहालात लहानाची मोठी झाली. लिहिणे, वाचणे, संगीत, नृत्य हे शिक्षण तिला देण्यात आले. अनेक कलांमध्ये ती प्रवीण झाली. मीरेच्या गीतातील माधुर्य अन्य कवींच्या रचनेत आढळत नाही. भक्तिभाव, कल्पनाविलास, सुंदर शब्दांची निवड आणि रागदारी यामुळे तिची भजने फार लोकप्रिय झाली. याचे मुख्य कारण म्हणजे तिच्या मानस मंदिरात भगवान श्रीकृष्ण कायमचे ठाण देऊन बसले होते. दुदाजी मरण पावले. त्यानंतर त्यांचा मोठा मुलगा बिरमदेव गादीवर बसला. त्याने भोजराज नावाच्या चित्तोडच्या राजकुमाराशी मीरेचे लग्न ठरवले. भोजराज राणा संगाचा पुत्र होता. इसवी सन 1516मध्ये मीरेचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. विवाहाच्या वेळी मीरेने ती श्रीकृष्ण मूर्ती आपल्याजवळ उजव्या बाजूला ठेवली होती. राजपुतांच्या पद्धतीप्रमाणे तेथे तलवार ठेवली जाते, पण मीरेचा आग्रह पाहून वरपक्षाकडील लोकांनी ती गोष्ट मान्य केली. श्रीकृष्ण पूजन हे आपले परमकर्तव्य आहे, तो माझा मोठा अधिकार आहे, असे मीरा मानत होती. तिच्या माहेरच्यांनी कधीही तिच्या या वृत्तीबद्दल आक्षेप घेतला नाही. त्यांनी विरोध तर कधी केला नाहीच, पण तिच्या भक्तीचे नेहमी कौतुक केले व तिला प्रोत्साहन दिले. तिच्या सासरी मात्र उलटा प्रकार झाला. तेथील सर्वजण तिला श्रीकृष्ण भक्तीबद्दल रागावू लागले. मीरा आता ज्या परिवारात आली होती तो परिवार शौर्य, धैर्य, पराक्रमासाठी प्रसिद्ध होता. राणाजींनी एकाकीपणाने सर्व संकटे सहन केली, पण त्यांनी मोगलांचा राजस्थानवरील अधिकार कधीही मान्य केला नाही. ते मोगलांशी सतत लढत राहिले. त्यांच्या दृढतेची आणि शौर्यावीर्याची कीर्तिपताका राजस्थानभर फडकत होती. भोजराज अशा महापुरुषाचा पुत्र होता. तो पित्याप्रमाणेच शूर होता. प्राचीन काळापासून त्यांच्या घराण्यात देवीची उपासना होती. त्यांच्याकडे दुर्गा, काली, चामुंडा, पार्वती यांची पूजा होत असे. विष्णूची पूजा त्यांना आवडत नव्हती. विशेषतः मीरेच्या सासूचा विष्णुपूजेला फार विरोध होता.
भक्तीचे प्रकार. ईश्वराला पती मानून त्याच्या सेवेत नित्यमग्न राहणे ही गोष्ट विचित्र वाटत असली तरी भक्ती संप्रदायात ती सर्वमान्य आहे. आपल्या येथे भक्तीचे अनेक प्रकार मानले आहेत. कोणी भगवंताला माता पिता मानतात, कोणी सखा तर कोणी पुत्र मानतात. या दृष्टीने यशोदा आणि कृष्ण यांचे संबंध सुप्रसिद्ध आहेत. भगवान माझे स्वामी आहेत, मी त्यांचा दास आहे अशी भावना ठेवून दास्यभक्ती करणारेही अनेक भक्त होऊन गेले. हनुमंताची रामभक्ती या दृष्टीने आदर्श भक्ती आहे. काही भक्त ईश्वराला आपला अंतरंग मित्र मानतात, त्याला सख्यभाव म्हणतात. उद्धव, सुदामा आणि अर्जुन ही त्यांची प्रसिद्ध उदाहरणे आहेत. जेव्हा भक्ताचे ईश्वरावर पतीपत्नीसारखे एकांत प्रेम असेल तेव्हा त्याला मधुरा भक्ती अथवा माधुर्य भाव म्हणतात. हे भक्तीचे सर्वोच्च रूप मानले जाते. यात भक्त स्वतःला ईश्वराची पत्नी मानतो. पत्नी पतीची सर्व प्रकारे सेवा करते. पत्नीला मातेचे, मित्राचे आणि दासाचे अशी सर्व कामे करावी लागतात. सर्वस्व समर्पण हे पत्नीचे वैशिष्ट्य आहे. मधुरा भक्ती करणारे ईश्वराला आपले सर्वस्व अर्पण करतात. लहानपणापासूनच मीरेने श्रीकृष्णाला पती मानले होते. विवाहाच्या वेळी देखील आपला विवाह श्रीकृष्णाशी होत आहे असेच तिने सर्वांना सांगितले. तसेच ती उघडपणे वागली. अरे रे, पण व्यावहारिक जगात हीच तिची वागणूक दोषास्पद ठरली. तिच्या हृदयात खोलवर रुजलेली भक्तीची वेल आता उपटली जाणे अशक्य होते. हट्ट म्हणावा की वेड. लहानपणी काय आणि आता तरुणपणी काय, श्रीकृष्ण आपले खरे स्वामी आहेत अशीच मीरेची श्रद्धा होती. पण म्हणून तिने आपल्या पतिदेवाची कधीही उपेक्षा, अवहेलना केली नाही. आदर्श पत्नीप्रमाणे तिने आपल्या पतीवर प्रेम केले व त्याची सेवा केली. पण कोणत्याही परिस्थितीत ती श्रीकृष्णाला सोडायला आणि विसरायला तयार नव्हती. श्रीकृष्ण सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ आहेत अशी तिची दृढधारणा होती. श्रीकृष्णाच्या गोजीरवाण्या बालरूपावर ती प्रेमाचा वर्षाव करीत असे. त्याच्यापुढे ती गोड गळ्याने गात असे व तन्मय होऊन नाचत असे. हेच तिचे खरे जीवन होते. याचसाठी ती जन्माला आली होती. ती गोष्ट टाकून देणे तिला कसे शक्य होते बरे? परंतु सासरचे सगळे लोक तिला नावे ठेवत असत. अशी वागते, एवढी हिंमत कशी? कोणी तिला हळूच समजावण्याचा प्रयत्न करी, बाई तू आपली वागणूक सुधार. ती सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी शांतपणे ऐकून घेत होती. सर्व काही ती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करायला तयार होती. मात्र कृष्णाला सोडून दे, त्याला विसरून जा असे जर कोणी म्हटले तर तिला असह्य वेदना होत असत. काही लोक म्हणत, अहो या वयात कसली आली आहे भक्ती, पोरगी लहरी आणि सनकी आहे. कितीही सांगितले तरी ही काही आपला हेका सोडायला तयार नाही. हे पाहून काही लोकांनी तिच्याशी बोलणेच सोडून दिले.
ती पुष्कळ वेळ कृष्णाच्या ध्यानामध्ये खर्च करी. साधू संतांचा सहवास तिला दिवसेंदिवस अधिकाधिक आवडू लागला. शेवटी भोजराजांनी त्यांच्या राजमहालाजवळ तिला एक मंदिर बांधून दिले. काही लोकांचे म्हणणे असे आहे की राजमहालात साधुसंतांची एकसारखी ये जा ठीक न वाटून तिला मंदिर बांधून देण्यात आले. कारण काही का असे, पण मीरेला आता भक्तीसाठी योग्य असे निवांत व स्वतंत्र स्थान मिळाले. सगळे जग झोपले आहे आणि मी जागी आहे. मी आकाशातले तारे मोजते आहे. मला झोप कशी बरे येईल? भगवंताच्या त्या विलासभवनात मी कशी बरे पोहोचेन? त्या परमसुखाचा आस्वाद मला कधी बरे घेता येईल? अहो गिरीधर गोपाल, तुम्ही ह्या मीरेचे प्रभू आहात. तुम्हीच तिच्या जीवनातील सर्व समस्या सोडवू शकता. सासरच्यांचा राग. आनंदविभोर होऊन सगळ्या जगाला विसरून मीरा गायची आणि नाचायची. हे सर्व पाहून सासरच्या लोकांनी तिला वेडी ठरवले. परंतु तिची कीर्ती ऐकून दूरदूरचे साधू संत येत आणि तिचा आदर करीत. हळूहळू दर्शनार्थींची संख्या वाढू लागली. तिचा उपदेश ऐकायला आणि तिचा आशीर्वाद घ्यायला अनेक लोक जमू लागले. त्या काळी चित्तोडच्या राजघराण्याची प्रतिष्ठा फार मोठी होती. प्रतिष्ठेच्या त्यावेळच्या कल्पनाही आजच्यापेक्षा फार वेगळ्या होत्या. राजघराण्यातील सून आणि नाचते गाते, साधू बैराग्यांबरोबर उठते बसते हे तर सासरच्या माणसांना केवळ असहनीय झाले. कालीपूजेत भाग न घेणे हा सगळ्या घराण्याचा अपमान झाला. त्यामुळे ते सगळे लोक मीरेवर चिडले, रागावले. ते मीरेसंबंधी वाटेल ते बोलू लागले. परंतु भोजराजाचे मीरेवर अतिशय प्रेम होते. त्याचा मीरेवर विश्वास होता. एवढेच नव्हे तर त्याला तिच्याविषयी आदर वाटत होता. त्यामुळे उघडपणे कोणीही बोलत नव्हते. परंतु दुर्दैवाने इसवी सन 1521 साली भोजराजाचा मृत्यू झाला. एका युद्धात तो जखमी झाला. त्या जखमांनी शेवटी त्याचा प्राण घेतला. वयाच्या 23व्या वर्षी विवाहानंतर केवळ 5 वर्षांनी मीरा विधवा झाली. मीरेला सांसारिक जगाशी जोडणारा एकमेव दुवा नाहीसा झाला. आता तिची चिंता करणारा कोणीही उरला नाही. पूर्वी लोक दबून बोलत असत आणि कुजबूज करीत असत. आता ते मीरेविषयी उघड तिरस्कार दाखवू लागले. तिला वेडी म्हणू लागले. मीरेने ते सर्व काही सहन केले. ती आता पूर्ण वेळ श्रीकृष्णाच्या भक्तीत मग्न राहू लागली. रत्नहार. घरचे तिला नावे ठेवीत होते, पण बाहेर तिचा नावलौकिक अधिकाधिक वाढत होता. छानदिष्ट, वेडी, कुलकलंकिनी अशा पदव्या तिला घरी मिळाल्या, तर बाहेरच्या लोकांनी तिला महान संत, उच्चकोटीची भक्त, कलियुगातील राधा अशा शब्दांनी गौरविले. तिच्या दर्शनाने आणि चरणस्पर्शाने मोठे पुण्य प्राप्त होते अशी अनेकांची भावना होती. तिची कीर्ती किती दूरवर पसरली होती आणि किती मोठमोठे लोक तिला मान देत होते ते एका गोष्टीवरून अधिक स्पष्ट होईल.
मोगल सम्राट अकबराच्या दरबारात तानसेन नावाचा उच्चकोटीचा गायक व संगीतज्ञ होता. तानसेनने मीरेला प्रत्यक्ष पाहिले होते. मीरेची महती अकबराच्या कानांपर्यंत आधीच पोहोचली होती. त्यात तानसेनने तिच्या गायनाची व भक्तीची फार स्तुती केली. मीरेवर कृष्णाची कृपा आहे, ती गाऊ नाचू लागली की प्रत्यक्ष श्रीकृष्ण तिला दर्शन देतात वगैरे पुष्कळ गोष्टी त्याने अकबराला सांगितल्या. मीरेचे दर्शन घेण्याची उत्कट इच्छा अकबराच्या मनात निर्माण झाली. राजस्थानात जाऊन अकबरासारख्या सम्राटाने एखाद्या राजपूत स्त्रीचे दर्शन घेणे हे काही सहज करता येण्याजोगे काम नव्हते. आधीच राजघराण्याचे निर्बंध, त्यातून अकबर म्हणजे मुसलमान. अनेक राजपूतांशी त्याचे हेवेदावे होते. उघडपणे भेट घेणे अशक्यच होते. त्यामुळे अकबर आणि तानसेन दोघांनीही साधूचा वेश धारण केला आणि ते चित्तोडला पोहोचले. मीरेच्या निवासस्थानी त्यांनी प्रवेश मिळवला. ते मंदिरात पोहोचले त्यावेळी मीरा गाऊन नाचून आपल्या गिरीधर गोपालाला, लाडक्या कृष्ण कन्हैयाला आळवीत होती. तिचे मुख कमळासारखे सुंदर व शुक्राच्या ताऱ्यासारखे तेजस्वी दिसत होते. बाहेरच्या जगाचे तिला मुळीच भान नव्हते. कोण आले कोण गेले याकडे तिचे लक्ष नव्हते. तिच्या आवाजातले माधुर्य अलौकिक होते. तो आवाज ऐकून व तिची तन्मयता पाहून अकबर आणि तानसेन आश्चर्यचकित झाले. खिळल्यासारखे होऊन ते पाहू लागले, ऐकू लागले. अकबराच्या अंतःकरणात भक्तिभाव जागृत झाला. अशा पवित्र ठिकाणी आपण वेश बदलून आणि खोटे बोलून आलो याबद्दल त्याला फार लाज वाटली. तो हळूच तानसेनाला म्हणाला, मला वाटते आपण खरोखर कोण आहोत ते मीराबाईला सांगावे व तिची क्षमा मागावी. तानसेन घाबरून म्हणाला, छे छे महाराज, असा विचारही मनात आणू नका. देवी आपल्याला 10 वेळा क्षमा करील, पण बाकीचे लोक तुम्हाला जिवंत जाऊ देणार नाहीत. मोगल बादशाह बरा आपल्या तावडीत सापडला आहे असे लोक म्हणतील. अकबराने ती तानसेनची सूचना न बोलता मान्य केली. नाच पाहता पाहता व गाणे ऐकता ऐकता तो देहभान विसरला. तो तल्लीन झाला. मीराबाईचे भजन संपले. ती श्रीकृष्णापुढे हात जोडून बसली. अकबर जसा काही समाधीतून जागा झाला. अगदी सहजपणे तो पुढे गेला आणि त्याने मीरेला वाकून प्रणाम केला. मग त्याने आपल्या जवळचा एक बहुमूल्य रत्नहार काढला आणि तिच्या चरणांशी ठेवला. मीरा म्हणाली, हे काय, हे काय, हे इथे कशाकरिता? कृपा करा, असे काही इथे ठेवू नका. मी कोणत्याही प्रकारची भेट स्वीकारित नसते. अकबर म्हणाला, माताजी, आम्ही हा हार श्रीकृष्णाला अर्पण करण्यासाठी आणला आहे. गिरीधर गोपाल आमची ही तुच्छ भेट स्वीकारतील अशी आपण आमच्यातर्फे प्रभूची प्रार्थना करा.
श्रीकृष्णासाठी जे मी आणले आहे ते मी परत कसे बरे नेऊ? माझ्यावर दया करा. श्रीकृष्णासाठी आपण हा हार ठेवून घ्या. मीरा म्हणाली, जर हा हार श्रीकृष्णासाठी असेल तर ठीक आहे. तिने तो हार देवाच्या गळ्यात घातला. चमचम करणाऱ्या रत्नांचा तो हार पाहून जो म्हणून तेथे येई तो त्या हाराकडे डोळे फाडून पाहतच राही. इतका मौल्यवान हार कोठून बरे आला असेल, कोणी दिला असेल, असे जो तो विचारू लागला. जवाहिऱ्यांना आणि रत्नपारख्यांना त्या हाराची एकदम ओळख पटली. हा तर आम्ही शहनशाह अकबराला विकला होता, हा तर अकबराच्या गळ्यात होता, हा इथे कसा आला, असे त्यांनी उद्गार काढले. धन्यवाद.